अध्यक्ष महोदय, आमचे मित्र प्रताप सरनाईक मंत्री महोदय या ठिकाणी म्हणाले की Sunil Prabhu खोटी माहिती देतात, त्याच्यावर माझी हरकत आहे. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो त्या हा खोटी माहिती असं बोलले. माझे मित्र प्रताप सरनाईक असं म्हणाले की मी खोटं बोलतोय. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये प्रत्येक सदस्याला माहितीनुसार प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे माझ्याकडे जी माहिती आहे की सन्माननीय या सगळ्या करारपत्रावरती उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधवराव कुवेसकर यांची स्वाक्षरी होती, तत्कालीन अध्यक्ष त्यावेळचे त्यांची स्वाक्षरी होती आणि जर हे प्रकरण खोटं असेल तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाला स्टे का दिला सांगावं, आणि मी खोटं बोललो असेल तर मी महाराष्ट्राची माफी मागायला तयार आहे, पण या सदनामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे कुठच्याही सदस्यावरती असा आरोप करता येत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, कारण आमच्या हक्काचं रक्षण आपण करताय.
ठीक आहे, आपण ठीक आहे.